मित्रांनो, एपस्टीन फाइल्स उद्या रिलीज होत आहेत आणि आपण सगळे श्वास रोखून अक्षरशः काय होणार म्हणून वाट पाहतोय. सरांचा अभ्यास कालही चालू होता, त्याच्यावरचा व्हिडिओ तुफान गेलेला आहे. आजही त्यांच्याकडे खूप नवी आणि धक्कादायक माहिती आहे, त्यामुळे त्यांच्या आणि तुमच्यामध्ये मी अजिबात येत नाही. सर, सूत्र तुमच्या हवाली करतो, मी पण ऐकायला उत्सुक आहे. Go ahead.
मित्रांनो, काल आपण व्हिडिओ केला, त्याच्यामध्ये मी तुम्हाला प्राथमिक माहिती एपस्टीन फाईल्स काय आहेत आणि त्याचा भारतावरती काय परिणाम होऊ शकतो का ह्याच्यावर आणि विरोधक काय फॉल्स नॅरेटिव्ह सेट करू इच्छित आहेत त्याच्यावरती आपण काल बोललो. आज मी थोडी अधिक माहिती संक्षिप्तमध्ये तुम्हाला मी देऊ इच्छितो, कारण की आम्हाला बरीच मेसेजेस आले, कॉमेंट्स आल्या आणि विचारणा सगळे करत होते की हे एकोणीस डिसेंबर तारीख काय, ही का एकोणीस डिसेंबर आणि काही मुहूर्त आहे किंवा काय आहे त्याच्यामध्ये. तर संक्षिप्तपणे आपण काल सांगितलं तुम्हाला की एकोणीस डिसेंबरला अमेरिकन संसदेमध्ये हे एपस्टीन फाईल्स ज्या आहेत त्या डी डिक्लासिफाय म्हणजे त्या लोकांसाठी उघड्या करण्यात येणार आहेत. ते पेपर सगळे लोकांसाठी उघडे केले जाणार आहेत. पण एकोणतीस एकोणीस तारीख का? तर तुमच्या माहितीसाठी मी जसं काल पण सांगितलं होतं की अमेरिकन संसदेमध्ये हा विषय खूप गाजतोय गेले महिनाभर. कॅश पटेल जे आहे, त्यांचे डायरेक्टर आहेत एफ बी आयचे, त्यांचं उलट तपासणी अमेरिकन कोर्टामध्ये झाली, घेतली गेली आणि त्यामध्ये त्यांनी उत्तरं द्यायला खूप टाळाटाळ केली, कारण की त्यांना ते सारखे विचारत होते की ट्रम्पचा काही संबंध एपस्टीनशी होता का. तर हे सगळं जेव्हा चालू होतं त्यावेळेला दबावाखाली येऊन, लोकांच्या दबावाखाली येऊन डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष यांनी एकोणीस नोव्हेंबरला हे ऑर्डर काढली, एक्झ ज्याला एक्झिक्युटिव्ह ऑर्डर ज्याला म्हणतात अमेरिकन याच्यामध्ये, की एका महिन्याच्या आत एपस्टीन फाईल्सच्या संबंधीची सगळी इन्फॉर्मेशन लोकांपुढे ठेवण्यात यावी. आणि ती ऑर्डर त्यांनी डिपार्टमेंट ऑफ जस्टिस, त्याला डी ओ जे अमेरिकेमध्ये म्हणतात, तर त्यांना ती ऑर्डर त्यांनी हे केली. आता डी ओ जेला त्यांनी तीस दिवस दिले की तीस दिवसामध्ये सारे कागदपत्र आणि सगळी माहिती एपस्टीन फाईलबद्दलची संसदेमध्ये तुम्ही सादर केली पाहिजे.
संसदेत
ते तीस दिवस डिसेंबर एकोणीसला संपतायत आणि म्हणून ती डिसेंबर एकोणीस.
म्हणून ते उद्या. ओके,
आणि शेवटी राजकारणी हे भारतात काय, देशभरात काय किंवा राष्ट्रात, जगात काय, सगळीकडे सारखे असतात.
जगात काय
अमेरिकन डीओजे डिपार्टमेंट ऑफ जस्टिसनी सुद्धा पूर्ण तीस दिवसा होईपर्यंत थांबले आणि शेवटच्या दिवशी ती माहिती आता ते प्रसिद्ध करतायत उद्या. आता ह्याच्यामध्ये पुन्हा जे सांगण्यात आलं होतं तर त्यांनी काय सांगितलं की ते मी तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवतो आता, की आत्तापर्यंत काय काय रिलीज झालंय. त्यांनी जी ऑर्डर साईन केली त्या ऑर्डरचं नाव आहे एपस्टीन फाईल्स ट्रान्सपरन्सी ॲक्ट. म्हणजे बाकायदा हा कायदा त्यांनी केलेला आहे, ते एपस्टीन फाईल्स ट्रान्सपरन्सी ॲक्ट. आणि त्या ॲक्टच्या under what is so far known about their contents, म्हणजे त्या फाईल्समधले आत्ता जोपर्यंत त्यांची माहिती बाहेर त्यांनी प्रसिद्ध केली आहे ती काय आहे ती आपण बघूया. त्यांनी आत्तापर्यंत फोटोज, बरेचसे फोटोज आणि एपस्टीनच्या इस्टेट जी आहे त्याची मोठी, कारण की एपस्टीन हा मोठा अब्जोपती हे होता, मनुष्य होता, भले तो सेक्स रॅकेट चालवत होता, तर त्याच्याबद्दलची बरीचशी माहिती त्यांनी आत्तापर्यंत रिलीज केली आहे. मला वाटतं काहीतरी त्यांनी जवळजवळ नव्वद हजार फोटो त्यांनी रिलीज केलेले आहेत आत्तापर्यंत आणि बावीस हजार ईमेल्स त्याच्या रिलीज केलेले आहेत.
हो.
अच्छा, हे जे त्याचे अच्छा त्याचे फोटो जे आहेत ते प्रामुख्याने Donald Trump, Bill Clinton, Bill Gates, Steve Bannon, Richard Branson असे अमेरिकेतले मोठ्या व्यक्ती, नावाजलेल्या व्यक्ती, बिल क्लिंटन त्यांचा भूतपूर्व राष्ट्रपती, डोनाल्ड ट्रम्प हा विद्यमान राष्ट्रपती, ह्यांच्याबरोबरचे सगळे फोटो त्यांनी रिलीज केलेले आहेत. अच्छा, हे सगळे रिलीज करत असताना आपण आता येऊ उद्याच्या विषयावरती, जे भारतामध्ये आता जोरात चर्चा सुरू आहे आणि जी आपले पृथ्वी बाबा चव्हाण माजी मुख्यमंत्री यांनी काल पुन्हा त्याच्यावर भाष्य केलेलं आहे.
त्यांनी तर मुलाखती देण्याचा सपाटा लावला आहे,
सपाटा लावलाय आणि मी बिलकुल हे घेणार नाही, काय म्हणतो आपण त्याला, I will not apologise, मी माझं वाक्य मागे घेणार नाही वगैरे, ते एकदम बोल्ड भाषा आतापर्यंत ते करतायत.
मागे घेणार नाही.
आता पृथ्वीराज चव्हाण काय म्हणतायत, जे आपण मी काल तुम्हाला सांगितलं होतं की या एपस्टीन पेपर्समध्ये अनिल अंबानीचं नाव आलंय. म्हणजे परवापर्यंत ते संदिग्ध बोलत होते की भारतातले दोन उद्योगपती, त्यांचा मोदींशी संबंध वगैरे वगैरे, तर त्यांनी आता अनिल अंबानीचं नाव आहे म्हणून सांगितलं.
उद्योगपती
दुसरं, काल आपण जसं म्हणत होतो की दोन खासदारांची नाव आली आहेत, तर दोन खासदारांची नाही, एका खासदार जो मंत्री आहे हरदीप सिंग पुरी, तर त्याचं नाव आहे याच्यामध्ये, म्हणून ते काल पृथ्वीराज बाबा असे म्हणाले की हा सेक्स रॅकेट चालवत होता, त्याचे सगळे पेपर्स एकोणीस तारखेला डिक्लासिफाय होणार आहेत आणि त्याच्यामध्ये हरदीप पुरींचं नाव आहे. आता हे बोलताना जो प्रामुख्याने मनुष्य ऐकेल त्याला काय वाटेल की हरदीप पुरीचं कदाचित त्या सेक्स रॅकेटच्या ह्याच्यामध्ये नाव असावं, इतकं संदिग्ध बोलत होते ते. तर प्रत्यक्षात परिस्थिती काय आहे? आणि नंतर ते बोलताना काय बोलले की मोदी ऑन बोर्ड असं पण एक रेफरन्स आहे त्या एपस्टीन फाईल्सच्या ह्याच्यामध्ये. आता हे बोलताना पण जो लेमॅन आहे, जो ऐकतोय की ह्याच्याकडे त्याचा काय त्याची एअरलाईन होती स्वतःची आणि मग मोदी ऑन बोर्ड म्हणजे काय, मोदींनी त्याचं विमान वापरलं होतं का, किंवा त्या त्या एअरलाईनचे लॉगशीट्स ज्या डिक्लेअर होणार आहेत त्याच्यामध्ये मोदींचं नाव असेल का, अशी सगळी संदिग्ध एक संशयाचं वातावरण निर्माण करण्याचा जो प्रयत्न पृथ्वीराज बाबा काँग्रेससाठी करतायत. तर मला त्यांना एकच प्रश्न विचारायचा मी पुढे जाण्याच्या आधी, की समजा उद्या हे पेपर्स सगळे रिलीज झाले आणि त्यात राहुल गांधींचं नाव असेल तर तुम्ही काय करणार हो, मला सांगा. कारण की हा जो मनुष्य होता जेफ्री एपस्टीन, आता काही लोक पसरवत आहेत की तो मोसादचा एजंट होता आणि मोसाद त्याला फंडिंग करायची. मोसाद ही इस्रायलची गुप्तहेर संघटना आहे.
इस्रायल गुप्तहेर संघटना,
पण तो सेक्स रॅकेट ज्या अर्थी चालवायचा आणि त्यांनी इतके सगळ्यांचे व्हिडिओ बनवले आणि क्लिप्स त्याच्याकडे आहेत आणि त्यांच्याकडले ॲफिडेव्हिट्स त्या मुलींचे घेऊन ठेवलेले वगैरे आहेत. तर थोडक्यात त्याच्याबद्दल बोलायचं तर हा एक लफडेबाज माणूस होता, हा एक भानगडीबाज माणूस होता, हा एक दल्ला होता असं आपण म्हणू शकतो.
दलाल होता, दलाल.
राहुल गांधी प्रामुख्याने जेव्हा जेव्हा भारताबाहेर गेलेले आहेत, अमेरिकेत गेलेले आहेत किंवा इतर कुठच्याही देशांमध्ये गेलेले आहेत, ते मोदी विरोधी जी माणसं होती अशाच माणसांना ते भेटलेले आहेत. तर समजा राहुल गांधी याला भेटला असला आणि राहुल गांधीचं नाव असेल, मी राहुल गांधींनी काही चुकीचं केलं असेल असं बिलकुल बोलू इच्छित नाही किंवा सूचित करू इच्छित नाही, पण त्याचं कुठून नाव आलं किंवा गांधी हे नाव आलं तर तुम्ही काय करणार हो? जेव्हा तुम्ही लोकांपुढे बोटं दाखवता तेव्हा तीन बोटं तुमच्याकडे असतात.
ॲक्च्युली गांधी घराण्याशी हे होणार काहीतरी लिंकअप अशी रुमर आहेच ऑलरेडी.
हे हां, अशी रुमर आहे म्हणून म्हणतो की तुम्ही जेव्हा हो बरोबर आहे,
गांधी आता तो कोणता गांधी ते नाही कळलेलं, पण या गांधी घराण्याशी काहीतरी येत आहे असं आहे. तर तुम्ही आता राहुलचं नाव घेताय की तो असला तर काय करणार, पृथ्वीराज चव्हाण काय बोलणार,
तेव्हा म्हणून हां तर हां मग काय काय बोलणार? आणि तुम्ही मोदींकडे किंवा भारतीय जनता पार्टीकडे संदिग्धपणे बोट दाखवता किंवा सुई संशयाची पॉईंट करू इच्छिता तर तीन बोटं तुमच्याकडे पण येतात, येऊ शकतात.
येऊ शकतो.
तर असो, हा विषय उद्या आपल्याला कळेलच काय करायचं. पण मी आता एकेका विषयावरती
सर हे उद्या सगळं आहे ना, हे उद्या रात्री आपल्याला कळायला जवळजवळ रात्रीचे बारा एक वाजणार, कारण तिकडे ते उद्या बारा वाजता ते सादर झालं तर आपल्या इकडे दहा वाजलेले असतील रात्रीचे.
रात्रीच्या बारा एक वाजतील, कारण की तिकडे उद्या म्हणजे उद्या रात्र. हां बरोबर. मी एक एक गोष्ट सांगतो आत्तापर्यंत जर का हे करायची झाली तर, की हरदीप पुरी भेटले होते का? तर हरदीप पुरी भेटले होते, कारण की हरदीप पुरी हे युनो यू एनमध्ये सुद्धा होते आणि त्यांची एक कमिटी होती, त्या कमिटीचं मी तुम्हाला आता नाव सांगतो, ज्यामध्ये हरदीप पुरी होते आणि ज्यांच्या ॲडवायझरी याच्यामध्ये हा इसम पण होता, आपला जेफ्री एस्टीन एप्स्टीन पण होता. तर त्या निमित्ताने तो एप्स्टीन त्यांना भेट भेटलेला असणार, त्यांचा काही संवाद पण झाला असेल. पण जरी पुरींचं नाव असलं तरी पुरींचा त्या लैंगिक शोषणाशी काही संबंध असल्याचा काही कुठेही रेफरन्स नाही, असे कुठली पुरावा सुद्धा कोणाकडे नाही आहे. किंवा त्यांनी
सर परत आता मला जसं काँग्रेसवाल्यांना म्हणतोय की उद्या राहुल आले काय, सर कसं आहे ना, आता उद्या ते हरदीप पुरींचं खरोखरच काय येतं ते बघायला लागेल आपल्याला. तुम्ही कसं सांगताय की नसेल म्हणून?
आत्तापर्यंत मी जे इंटरनेटवरती सर्च केलेलं आहे आणि पुरींच्याबद्दल जी काय हे काढलेली आहे तर त्यामध्ये कुठेही असं काही संदर्भ मिळालेला नाही आहे.
त्यात तसं नाही वाटत.
त्यांचे कॉन्टॅक्ट होते, जरूर होते, त्याबद्दल काही दुमत नाही. दुसरी गोष्ट, अनिल अंबानी जो आहे तर अनिल अंबानीच्या अनेक ईमेल्स जेप्स्टीन एपस्टीन बरोबर होत्या आणि त्या प्रामुख्याने बिझनेस रिलेटेड किंवा प्रोजेक्ट्स जे काय ते एकत्र करू इच्छित होते त्या संबंधातल्या रिलेटेड होत्या.
ठीक आहे,
काही ठिकाणी दोन हजार चौदामध्ये मोदी अमेरिकेत जाणार आहेत किंवा येणार आहेत अमेरिकेमध्ये, ट्रम्पला भेटणार आहेत, अशी पण काही रेफरन्सेस आहेत असं बोललं जात आहे. ते अजूनही कुठेही प्रूव्ह झालेलं नाही, ते उद्याला कळेल. पण अनिल अंबानीचा सुद्धा उल्लेख त्याच्यापुरताच मर्यादित आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी जे हे करू इच्छितो मोदींविषयी की मोदी ऑन बोर्डचा अर्थ काय, तर ट्रम्पच्या पर्सनल सेक्रेटरीकडे एप्स्टीननी दोन हजार चौदा साली जेव्हा मोदी अमेरिकेत गेले होते त्यावेळेला त्यांनी अपॉइंटमेंट मोदींची मागितली होती आणि ती मिळेल का असा त्यांनी एक क्वेरी केली होती. जे ट्रम्पच्या पेपर्स जे ट्रम्पच्या रिलेटेड आहेत त्याच्यामध्ये अशी नोंद आहे असं म्हणतायत पुन्हा. त्याच्यामध्ये त्या पी एनी यांना सांगितलं होतं की मोदी is on board म्हणजे काय की मोदींनी कन्सेंट दिलाय. कन्सेंट दिलाय म्हणजे काय की कदाचित भेट घेण्यासाठी मोदींनी होकार दिलाय. तर मोदींनी एप्स्टीन ची भेट घेतल्याचा उल्लेख हा इनडायरेक्ट असा आहे की घेतली की नाही अगेन पेपर रिलीज झाले त्यावेळेला कळेल. पण त्या पुढे जाऊन कुठचाही प्रोजेक्ट किंवा इनिशिएटिव्ह एप्स्टीनच्या बरोबर मोदींनी चर्चा केल्याचा कुठेही अजूनही काही त्याच्याबद्दल माहिती नाही. सरकारी किंवा राजनैतिक स्तरावरती सुद्धा अमेरिकेकडनं या गोष्टीला किंवा या ह्या रुमर्स ज्या चालल्या आहेत त्याला कुठलाही बॅकिंग अजूनपर्यंत दिलेलं नाही. मोदी गव्हर्नमेंट सरकार म्हणून मोदी सरकारचा कुठेही त्याच्याशी काही संबंध असल्याचा पण आत्तापर्यंत कुठेही उल्लेख नाही.
उल्लेख
आणि आत्तापर्यंत जे दिसतंय ते मोदींची अप्रुव्हल आम्ही घेतली आहे, म्हणजे मोदी अप्रुव्हल is secured एवढ्यापुरताच मोदी ऑन बोर्डचा अर्थ होऊ शकतो असं आत्ता हे आहे. आता जे नॅरेटिव्ह, दोन मिनिटात विषय संपवतो मी, जे नॅरेटिव्ह हे लोक आत्ता करू इच्छितात किंवा उद्या करतील म्हणजे काय, मेन्शन. मेन्शन म्हणजे काय, तुमच्या नावाचा उल्लेख. तर मेन्शन मीन्स असोसिएशन, उल्लेख म्हणजे तुमचे काहीतरी त्यांच्याशी संबंध, आणि असोसिएशन म्हणजे कन्सेंट, म्हणजे त्यांचा होकार, म्हणजे त्या संबंधांना दिलेलं कन्सेंट म्हणजे होकार.
संबंध आहे असं फिरवून फिरवून फिरवून
असं फिरवून तीन टप्प्यांचा खोटा प्रवास विरोधक रचायला बघतायत. पण हे सगळं आत्ता तरी विश्वास आहे की हे सगळं खोटं ठरेल आणि जे काय एक उद्या संकट येणार आहे भारतावरती किंवा भारतीय लोकशाहीवरती वगैरे, हे सगळं उद्या रात्री जेव्हा हे सगळ्या पेपर्स आपल्या रात्री त्यांच्या सकाळी हे ठेवले जातील संस्थेमध्ये, हे सगळे खोटे ठरतील असा माझा अंदाज आहे.
मित्रांनो, उद्या रात्री ते सगळे आल्यानंतर परवा तर आपण सरांकडून या विषयावर घेऊ. उद्याही परत महाराष्ट्रात त्या राजकारणाबद्दल आपण बोलणार आहोत. सर, खूप महत्त्वाची माहिती दिली आहे तुम्ही. पृथ्वीराज बाबा आणि तुम्ही अशी महाराष्ट्रामध्ये आत्ता तरी दोघांची स्पर्धा आहे की कोण खरं ठरतं. धन्यवाद.